नमस्कार मित्रांनो, अ, नवीन अ, वर्ष आपलं सॉरी ड्रॅगन फ्रूटची सुरुवात अ, झालेली आहे अ, नवीन सीझनची. तर यावर्षी ड्रॅगन फ्रूटला लवकरच सुरुवात झालेली आहे आणि अवकाळी पावसामुळे सगळीकडे अ, मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला आहे. अ, यावर्षी ट्रेलीज स्पेशली ट्रेलीजवाल्या अ, लोकांचं खूप अ, नुकसान झालं आहे, ज्यांनी ट्रेलीज पद्धतीमध्ये लागवड केलेली आहे. अ, वैयक्तिक स्वतः आमचंसुद्धा एक अ, चार पाच लाईनी पडलेल्या आहेत अक्षरशः. अ, ते मी अ, नंतरच्या म्हणजे अ, पुढं चालून दाखवेल व्हिडिओमध्ये. अ, सध्या हा जो तुम्ही प्लॉट बघताय अ, हा एक एकरचा प्लॉट आहे आणि ह्या प्लॉटमध्ये आपलं एकही नुकसान झालेलं नाही. स्पेशली मी हा प्लॉट पहिल्यांदा दाखवायचं कारण असं आहे की अ, ह्याच्या आधी गेल्या वर्षी मी तो प्लॉट उभा केला होता. अ, त्या प्लॉटमध्ये आपल्या काही चुका झाल्या त्या मी यूट्यूबला असंच बघून प्लॉट उभा केला आणि त्याच्यामध्ये आपल्याला बऱ्याच अडचणी आल्या आणि त्या प्लॉटमध्ये अडचणी आ, आ- आलत्या प परंतु त्या समजायला मला थोडा उशीर झाला आणि पूर्णतः यूट्यूबवर तुम्हाला सगळी तंतोतंत माहिती मिळू शकत नाही. अ, खर्च तर झालता, सगळ्या गोष्टी झालत्या, परंतु आता तो प्लॉट मी डबल बनवू शकत नव्हतो, कारण अ, झाडांची ग्रोथ झालती, सगळ्या चांगल्या पद्धतीने ग्रोथ झाली होती, लोड पण भरपूर झालता. अ, पण थोड्या काही आपल्या मायनर चुका असतात त्या लागवडी करते वेळेस, त्या चुका पुन्हा नंतर आपल्याला त्याची पैशामध्ये किंमत मोजावं लागते. अ, अ, ते प्लॉट पडल्यानंतर किंवा त्याचं नुकसान झाल्यानंतर पैशामध्ये शेतकऱ्यांना त्याची किंमत मोजावं लागते. तर हा जो पुन्हा अ, त्याच्यानंतर आपण गेल्या वर्षी हा प्लॉट उभा केला. अ, त्याच्यातल्या चुका मला प्लॉट उभा केल्यानंतर मला समजल्यानंतर मी अ, त्या तर काय चेंज करू शकत नव्हतो, कारण चेंज करायला अजून तेवढाच खर्च, त्याच्यामुळे मी तसाच प्लॉट ठेवला. पण दुर्दैवानं अ, ह्या वर्षीच्या अवकाळी पावसामुळं अ, त्याच्यातले एक चार ते पाच लाईनी आपल्या पडलेल्या आहेत. अ, कारण त्या प्लॉटची मेनली एक तीन चुका झाल्या त्या आपल्या त्या प्लॉटमध्ये. एक तर हाईट जास्त झाली त्या प्लॉटची, त्याच्यानंतर आपण दोन ओळीमधलं अंतर हे एक दहा फुटाचं अंतर ठेवलं होतं, सॉरी दोन पोल म्हटला पोलमधलं अंतर दहा फूट ठेवलं होतं. एक तर हाईट जास्त, पोलमधलं अंतर जास्त आणि पोलची जाडी कमी अ, ठेवण्यात आली होती माझ्याकडून. म्हणजे अ, चार बाय चारचा पोल न वापरता मी कमी अ, साईजचा पोल वापरला. त्याचं का त्याचा त्याचं एक थोडं नुकसान काय झालं तर त्या लाईन म्हणजे त्या पोलला ओझं सहन व्हायना गेलं आणि त्याच्यामुळं काय झालं की हा जो लोड आहे तो पूर्ण एका साईडला झुकून ते क्या पूर्ण त्या लाईन अख्खीच्या अख्खी लाईन अशी पडत गेली. ते पुढं चालून मी व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर सध्या या प्लॉटमध्ये लक्षात घ्या की इथे आपण आठ फुट आठ फुटाचं अंतर ठेवलेलं आहे. तर आठ फूट म्हणजे आपण जुन्या मेथडमध्ये काय असतं की एका पोलला चार रोपं, तर ते चार रोपं सफिशियंट आहेत, त्या पो तो पोल ओझं झेपू शकतो त्या चार रोपाचं. पण ट्रेलीजमध्ये पद्धतीमध्ये काय करतात लोक, आफ दीड दीड फुटापर्यंत, दोन दोन फुटा म्हणजे दीड दीड एक एक फुटापर्यंत एक एक फुटावर लागवड करतायत. त्याचा परिणाम काय होणार, तुमचे दहा फुटामध्ये किती रोपं बसायला लागले, तर ते दोन ते तीन पोल पेक्षा म्हणजे मध्ये तेवढं सहन करण्यासाठी, तेवढं वजन सहन करण्यासाठी तेवढी कॅपॅसिटी राहत नाही त्या पोलमध्ये, जेणेकरून त्याचा परिणाम काय होतो इन फ्युचरमध्ये ते ट्रेलीज मेथड आहे ते ते पोल वजन झेपू शकत नाहीत. आपण खालच्या प्लॉटमध्ये सुद्धा जी I pipe वापरला होता, परंतु मेनली चुका काय झाल्या की हाईट जास्त झाली, हाईट जास्त झाल्यामुळे त्याला बॅलन्स झाला नाही. म्हणजे तुम्ही ट्रेलीज सिस्टम करता वेळेस तुमच्या बागेची हाईट किंवा तुम्ही जो पोल वापरणार आहे तो सहा फुटापेक्षा जास्त नसला पाहिजे. जमिनीमध्ये तुमची जमीन कुठल्या प्रकारची त्यानुसार तुम्ही तो पोल जमिनीमध्ये गाडायचा आहे. आता हा ही जमीन आहे, ही मुरमाड जमीन आहे. इथे एवढा पाऊस झाला असताना सुद्धा ह्या एक एकरच्या माझ्या प्लॉटला थोडासा धक्का लागलेला नाही. परंतु तो एक पंचवीस गुंठाचा प्लॉट होता, आपण व्हिडिओमध्ये सारखं दाखवायचो तो प्लॉट, त्याची हाई म्हणजे हाईट पण जास्त झाली ती. आणि मेनली ज्या तीन मेजर चुका आहेत त्या मी त्या प्लॉटमध्ये केल्या होत्या. म्हणजे त्या मला माहिती नसल्यामुळं किंवा थोडं नॉलेजचं कमतरता असल्यामुळं माझ्याकडून त्या चुका झाल्या. आणि वाऱ्या वादळी वाऱ्या आणि पावसामध्ये ते एक चार ते पाच लाईनीचं माझं त्यात नुकसान झालं. म्हणून नवीन लागवड करणाऱ्या शेतकऱ्यांना सांगतोय की मेथड हे पण चांगले, पोल रिंगसुद्धा चांगले, दोन्ही मेथड चांगल्या आहेत. तुम्ही त्या कशा पद्धतीने इम्प्लिमेंट करताय हे महत्त्वाचं आहे. कारण सध्या काय होतंय, लागवड अतिघन लागवड म्हणून माणसं किती पण लागवड करायला लागल्यात, तरी आपण मला माझ्याकडं ट्रेलीजचं सॉरी आपला सी व्हरायटीचा पहिल्यापासून माझ्याकडं व्हरायटी असल्यामुळं दोन हजार एकवीसपासून मी सी व्हरायटीमध्ये काम करतोय. त्याच्यामुळं मला माहीत होतं की ह्याच्यामध्ये किती लोड येऊ शकतो.
पण थोडा अजून अभ्यास माझा थोडा कमी पडला की ट्रेली म्हणजे त्याचं एक पोलचं बोजा हा दोन दोन्ही पोलवर पेलू शकत नाही. समजा इथे आपण एक पोलचा बोजा वाढवतोय ट्रेलीज पद्धतीमध्ये, तो कोण मेंटेन करणार आहे? कारण त्या पद्धतीनं तुम्ही डिस्टन्स ठेवणं गरजेचं आहे. मेनली लोक चुका काय करायला लागले ट्रेलीज पद्धतीत, स्वतः मी इवन चूक केली तीच की दहा फुटावर पोल टाकतोय. सध्या मी काय काय यूट्यूबला व्हिडिओ पाहिले की लोक व्हिडिओमध्ये दाखवते दहा फुटावर पोल, पण ते शक्य नाही आहे. का? तर तुम्ही रोपाची संख्या वाढवताय. हां, आणि स्पेशली मी सी व्हरायटीवाल्यासाठी सांगतो, तुम्ही ऑदर व्हरायटीवाले जे लागवड करताय समजा ते का करतायत त्यांचं बघून तुम्ही करू नका, कारण आपल्या सी व्हरायटीला ग्रोथ फास्ट आहे, सगळ्या गोष्टी फास्ट आहेत. त्यामुळं एका एका झाडाला तर इथे बघू शकता, इथे तीन पहिल्याच वर्षीचा प्लॉट आहे, पहिल्याच वर्षी म्हणजे आत्ता हे अवकाळी पावसामध्ये कळी लागली होती एक महिन्याखाली, त्याचं हे फ्रूट आहे. कशा पद्धतीने बघा सी व्हरायटीचं फ्रूट, एवढी काही साईज झालेली नाही, कारण अवकाळी पावसामधलं होतं फ्रूट, इथून पुढं हळूहळू साईज बनायला चालू होईल. तर इथे बघा, इथे तीन कळ्या लागल्यात आणि पूर्ण ते तीन सेट झालेत, आणि ह्या मागच्या साईडला एक चार कळी, म्हणजे एवढी कॅपॅसिटी आहे पहिल्या वर्षीच्या पानामध्ये किंवा पहिल्या वर्षीच्या झाडामध्ये. इथे सुद्धा बघा, इथे सुद्धा चार कळ्या लागल्यात, इथं दोन लागल्यात. आता हे जे ड्रॉपिंग असतात हे कळी ड्रॉप होणार आहे, हे साहजिकच आहे. ह्या कळ्या ड्रॉप होणं काही गरजेचं असतं. काही शेतकऱ्यांना वाटतं की पूर्ण कळी सेट झाली पाहिजे, तर तसं नको आहे, कारण पूर्णतः कळी सेट होणं हे सुद्धा झाडासाठी चांगलं नाही, कारण तुमच्या झाडाची काय म्हणतात फळाची साईज होणार नाही तेवढ्या पद्धतीनं. तर मेनली मी काय सांगत होतो की इथं आपण जुन्या पोल रिंगनुसार समजून घ्या. मी एवढं काही इन डिटेल जातोय कारण तेवढ्या चुका झाल्यात आमच्या, त्या तुमच्या होऊ नयेत म्हणून आमची तळमळ आहे की तुमच्या त्या तुमच्यापर्यंत त्या गोष्टी पोहोचणं गरजेचं आहे. आता पोलला तर आपण दोन रोपं लावतोय तिथे, सम समजा दोन रोपं लावलेले, हे दोन रोपं वाढले म्हणजे ह्या ह्या चार रोपाचा लोड एवढा एक पोलसोल पोल सहन करू शकतो. म्हणजे आपण ट्रेलिस पद्धतीमध्ये तुम्ही कितीही रोपं लावा याच्याशी काही बंधन नाही, परंतु तुम्ही त्या चार पोल गणेश एक सॉरी चार रोपा गणेश एक पोल आला पाहिजे या पद्धतीनंच तुम्ही लागवड केली तर ते सक्सेस होईल. तेवढं ते वजन झेपू शकेल. एक पोल चार रोपाचंच वजन झेपू शकतो. त्यांची कॅनपी म्हणजे ते चार रोपं जेवढी कॅनपी करतील एक दोन वर्षामध्ये तेवढी झेपण्याची ताकद त्याच्या एका पोलमध्ये असते चार रोपाची. त्या पद्धतीनं आता इथे सुद्धा हे ते चार रोपं, दोन रोपं एक्स्ट्रा झालेले आहेत. या नवीन पद्धतीमध्ये सुद्धा दोन रोपं एक्स्ट्रा मी लावलेले आहेत, पाच. थोडंफार ॲडजस्ट होऊ शकतं, पण आत्ता खालच्या प्लॉटमध्ये ज्या चुका झाल्या आहेत त्या लक्षात घेता आम्ही ह्या प्लॉटमध्ये सुद्धा अजून ठेव हे जे दोन रोपं वाढलेले आहेत, मी जे गणित सांगितलं होतं तुम्हाला की एका पोल मागं चार रोपं लावली पाहिजेत. मग तुम्ही किती दाट लागवड करा पोल्डरिंग ट्रेलिस पद्धतीमध्ये काही अडचण येणार नाही. मग तुम्ही तेवढा स्ट्रक्चर मजबूत क त्या त्या झाडांसाठी द्या, जेणेकरून इन फ्युचरमध्ये वादळी वारे किंवा असा अवकाळी पावसामध्ये तो प्रॉब्लेम येणार नाही. त्याच्यामुळे आत्ता आपण यावर्षी हा बाग संपल्यानंतर आत्ता सध्या या प्लॉटला यावर्षी काही होत होणार नाही. बाग संपल्यानंतर ह्याच्यामध्ये अजून आम्ही सुद्धा स्ट्रक्चरमध्ये थोडं डेव्हलपमेंट करणार आहे, थोडे अजून सपोर्ट मारणार आहे, जेणेकरून ह्या हे जे दोन रोप एक्स्ट्रा वाढलेले आहेत त्यांचा लोड सहन करण्याची ताकद या पोलमध्ये यावी म्हणून तेवढं त्यांना लोखंडी सपोर्ट मी मारून घेणार आहे, जेणेकरून यावर्षी जी आमची एक पाच ते सहा लाईनी पडल्याचा आम्हाला तोटा सहन करावा लागतो, तो इन फ्युचरमध्ये आम्हाला ह्या प्लॉटमध्ये ब बघायची पाळी येऊ नये पुढल्या वर्षी, म्हणून आम्ही त्याच्यावर काम करणार आहेत. मेनली सांगायचं म्हटलं तर ट्रेलिस प पद्धतीमध्ये उत्पन्न जास्त आहे, त्याचे फायदे आणि तोटे हे दोन्ही समजून घेणं गरजेचं आहे. पद्धत चुकीची नाही, पण तुम्ही ज्या पद्धतीनं चुकीच्या पद्धतीने लावलं तर त्याचे तोटे नक्कीच आहेत. हा मी प्लॉट नव्वद मी शं मी म्हणत नाही शंभर टक्के मी डेव्हलप केलेला आहे चांगल्या पद्धतीने, पण नव्वद टक्के तर मी चांगल्या पद्धतीने डेव्हलप केला आहे. ज्या मागच्या मी प्लॉटमध्ये मी ह्याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं होतं की माझ्या ज्या तीन ते चार चुका मेजर चुका झाल्या त्या, एक पंचवीस गुंठ्याचा प्लॉट लावला होता आपण त्याच्यामध्ये ट्रायल बेसवर, तर त्याच्यामध्ये त्या चुका झाल्या, त्या त्या चुका पुढं चालून म्हणजे आपल्याला त्या पैशाची किंमत मोजावी लागली त्यासाठी. पाच ते सहा लाईनी आपल्या त्या अवकाळी पावसात सध्या चालू असलेल्या त्याच्यात पडलेल्या आहेत. तर तुम्हाला तेच सांगण्यासाठी मी आज व्हिडिओ बनवला आहे की इन फ्युचरमध्ये तुम्ही समजा कोण जे लागवड करणार आहे ट्रेलिस पद्धतीवर, त्यांनी ह्या काळजी ह्याची काळजी घेणं गरजेचं आहे, जेणेकरून तुम्हाला पुढं चालून बाग पूर्णतः डेव्हलप झाल्यानंतर या अशा परिस्थितीचा सामना क कराव करू करायची बारी येऊ नये म्हणून व्हिडिओ बनवण्याला बनवलेला आहे. सध्या ह्या बागेला एक डोस टाकलेला नाही. अवकाळी पाऊस आणि खूप लवकर चालू झाला आणि त्याच्यामुळं बागेची पूर्णतः मेहनत अजून बाकी आहे, तरी सेटिंग मोठ्या प्रमाणात झालेली आहे.
ग्रीनरी चांगल्या पद्धतीने आलेली आहे, आधी पण होती. आता इथे या साईडला बघू शकताय, काल कशा पद्धतीनं कळ्या सेट झालेल्या आहेत. खूप कॅनापी जब जबरदस्त झालेली आहे. फ्रूटची साईज पण त्याच पद्धतीनं होणार आहे. इथे बघू शकता कशा पद्धतीनं पहिलं फ्रूट आहे बागेमधलं मी जे हार्वेस्ट केलं आहे. <clears throat> अजून ह्याच्यामध्ये आपल्याला बेसल डोस वगैरे सगळं भरायचे, पण ते थोडी त्या पूर्णतः थोडी उ पावसाचं उघड उ पाऊस संपल्याशिवाय, म्हणजे हा अवकाळी पाऊस संपल्याशिवाय आपण डोस वगैरे काही भरणार नाही. आपण जूनमध्ये शेतकऱ्यांसाठी रोप अवेलेबल करून देत आहोत. आपल्याकडं मदर प्लांट जो आपला आहे, हा हा आपला मदर प्लांट नाही आहे, ह्याचं फर्स्ट हार्वेस्टिंग यावर्षी चालू होते. जो मदर प्लांट आहे त्याच्यामधून आपण हे रोप बनवलेले आहेत. तर त्याचं बुकिंग अजूनही चालू आहे. काही एक थोडंफार बुकिंग राहिलेलं आहे. त्या जे कोणी ड्रॅगन फ्रूट लागवड करू इच्छित आहेत आणि स्पेशली ट्रेलीज पद्धतीने लागवड करत असाल तर सल्ला घेऊन घेऊनच लागवड करा, कारण ज्या काही दोन तीन चुका आपल्याला पुढं चालून त्याचं नुकसान होऊ नये बागेचं, या पद्धतीनं आपल्याला कशा पद्धतीने डेव्हलप करता येईल. आणि मी ज्या पद्धतीने हा प्लॉट डेव्हलप केला आहे, कारण मला एवढं तर माहिती झालं आहे की एवढा अवकाळी पाऊस होता, कंटिन्यू एक दहा ते पंधरा दिवस झाला पाऊस चालू आहे, तेवढ्या पावसामध्ये हे स्ट्रक्चर साधा हालतसुद्धा नाही, पूर्णतः पॅक स्ट्रक्चर आहे, मजबूत पद्धतीनं डेव्हलप केलेलं आहे. एवढ्या पावसामध्ये या स्ट्रक्चरला काही झालेलं नाही. फक्त खालच्या स्ट्रक्चरला ते का झालं तर तुम्हाला त्याची कारणं सांगितलेत, ते कारणं तु म्हणजे त्या चुका तुम्ही होऊ देऊ नका. नक्कीच ट्रेलिस पद्धत यशस्वी यशस्वीरित्या आपल्याला पार पाडता येईल. त्याच्यावर अजून काही काम करता येईल, थोडं ट्रेलिस पद्धतीमध्ये अजून वेगळ्या पद्धतीनं किंवा ॲडिशन थोडं अपडेट करून चांगली पद्ध ट्रेलिस पद्धत थोडा त्यात अपडेट करून आपल्याला चांगल्या पद्धतीनं उभा करता येईल. ह्याच्यावर काम करूया नक्कीच. ज्यांना कुणाला रोपांचं सी व्हरायटीच्या रोपांची बुकिंग करायची आहे त्यांच्यासाठी माझा मोबाईल नंबर आहे पंच्याण्णव झिरो तीन तेवीस झिरो नऊ अठ्ठ्याहत्तर, ह्याच्यावरती कॉल करा. आणि ट्रेलिस पद्धती किंवा हां स्पेशली आपल्याकडं जो पोल्ड्रिंगचा प्लॉट होता त्याच्यामध्ये काही एक नुकसान झालेलं नाही. त्याच्यामधून हवा पास होते, याच्यामधून हवा पास होत नाही. प हवा पास होत नाही, पण त्यासाठी एवढे हवा पास न होता हा प्लॉट सक्सेसरित्या आपण प्रूव्ह झालेला आहे की एवढा पाऊस पाऊस असताना सुद्धा इथे एकही नुकसान झालेलं नाही एका लाईनीसुद्धा. त्याच्यामुळे मी सांगतोय की मी थोड्या वेगळ्या पद्धतीने ह्या प्लॉटमध्ये काम केलेलं आहे. ते जाणून घ्यायचं असेल तर माझ्याशी नक्की संपर्क साधा. माझा मोबाईल नंबर आहे पंच्याण्णव झिरो तीन तेवीस झिरो नऊ अठ्ठ्याहत्तर. पोल्ड्रिंगमध्ये हा इश्यू येत नाही. पोल्ड्रिंगचा आपला चार वर्षाचा प्लॉट आहे, त्याच्यामध्ये एकही पोल पडलेला नाही आपला. तो त्याच्यामध्ये पण फक्त थोडं त्यात उत्पन्न कमी असतं, उत्पन्न पण कमी आणि त्याचा खर्च पण कमी आहे. तर दोन्ही बाजू असतात प्रत्येक लागवडीच्या, काही चांगल्या बाजू असतात, काही वाईट बाजू असतात. वाईट म्हणतात ना, थोड्या ह्या बाजू असतात. तर त्या दोन्ही बाजू लक्षात घेऊन आपल्याला जे योग्य आहे ती पद्धत निवडून नवीन शेतकऱ्यांनी लागवड करणं गरजेचं आहे. तर स्पेशली काही शेतकऱ्यांचं म्हणणं असतं किंवा काही शेतकऱ्यांचं म्हणणं असतं की सी व्हरायटीला क्रॅकिंग होतं. आता एवढं हे आत्ता मी इथं कट केलं आहे, म्हणजे आत्ता सध्या व्हिडिओ बनवायच्या आधी कट केलं, झाडावरच पिकलेलं आहे. आता आम्हाला माहिती नव्हतं, आम्ही सहज व्हिडिओ बनवायला आलो आणि इथं आम्हाला फ्रूट दिसले. तर तुम्हाला क्रॅकिंग वगैरे कुठंच दिसणार नाही. हा जो क्रॅकिंगचा जो बाऊ केलेला आहे सी व्हरायटीचा, तुम्ही ऑन the spot माझ्या प्लॉटवर कधी या, तुम्हाला एकाही फ्रूटमध्ये क्रॅकिंग दिसणार नाही. जो क्रॅकिंगचा इश्यू आहे तो काही शेतकऱ्यांना खताचं मॅनेजमेंट किंवा या सगळ्या गोष्टी न जमल्यामुळं किंवा एखादा फ्रूट कधी हार्वेस्ट करायचं हे सुद्धा जाणून घेणं गरजेचं आहे. त्या सगळ्या पूर्णतः माहिती घेऊन अभ्यास करूनच नवीन शेतकऱ्यांनी लागवड करणे गरजेचं आहे. त्यासाठी माझ्याशी नक्की संपर्क साधा. धन्यवाद.